मातीतच पेरलं जीवाभावाचं स्वप्न, मातीतच पेरलं जीवाभावाचं स्वप्न, अन दिवसा ढवळ्या डोळ्या देखत गेलं वाहून. कारण बाजार म्हणाला, इथं जागा नाही रे तुला. कारण बाजार म्हणाला, इथं जागा नाही रे तुला. पण आभाळ म्हणालं, मी येतोय कळकळत खळखळत धावून. मित्रांनो, गेली 2 दिवसापासून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल आहे. तो व्हिडिओ जर पाहिला ना, ज्याच्यात ज्याला माणूस म्हणतो, ज्याला मन आहे, तो माणूस नक्कीच हादरून जातो, तो शेतकरी. कारण मित्रांनो, कसं आहे, मी स्वतः एक भुईमुगाच्या शेंगा पिकवणारा, म्हणजे भुईमुग उत्पादक शेतकरी आहे. माझ्या शेतात आजही भुईमुग आहे. भुईमुग असो की कोणतंही पीक असो, कोणतंही शेतीत निघणारं पीक असो, त्याला पेरणीपासून, त्या किंबहुना त्याच्या आधीपासून नांगरणी, वखरणी, ढाळणी, वेचणी, सर्व काही त्याची मशागत, त्या शेतीची मशागत करून जेव्हा त्याच्यात बीज टाकतो आणि त्या बीजाचं अंकुर निघते आणि त्या अंकुराचं एक झाड तयार होते, जे फळ देणार असते. त्यात जे पीक उमलते शेतात आणि त्याच्या भरोशावर शेतकरी आपलं जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यापासून त्याच्या घरात सुख येतं, समृद्धी येतं. पण त्याच्यासाठी जे लागतं, ते जे मार्केटात नेपर्यंत जे त्याचा मेहनत लागते त्याची, त्याच्यासाठी जी काही त्याला आटापिटा करावा लागतो, कारण त्याच्यासाठी लागणारा निधी असो, पैसा असो, त्याची मेहनत असो, त्याची राखण असो, ऊन वारा पावसात त्याची राखण असो, या सर्व गोष्टी ज्यावेळेस त्याचा माल पोत्यात भरला जातो, त्याचा माल जेव्हा बारदान्यात पॅक करतो तो, त्यावेळेस तो समाधान असतो की आता आपला हा माल विकून आपल्या घरातनी जे काही स्वप्न आहे, जे काही आपल्या घरातनी लागतंय त्या मालापासूनच येतं. तेव्हा तो समाधानी असतो. परंतु मित्रांनो, त्या व्हिडिओपासून, या व्हिडिओमध्ये जे काही परिस्थिती दिसली ना, कारण तुम्ही लक्षात घ्या, त्या शेतकऱ्याची काय व्यथा आहे. त्याने आपल्या भुईमुगाच्या शेंगा मार्केटमध्ये विकायला आणल्या. मार्केटमध्ये विकायला आणताना त्याच्या डोळ्यात एक स्वप्न असेल की आता या महिन्यात, पुढच्या महिन्यात पेरणीला सुरुवात होते, बी बियाण्याचं स्वप्न असेल, बी बियाणं आणायचं असेल, किंवा त्याच्या घरामध्ये कुणी लेकरू 10वी 12वी पास झाले असेल, त्याची ऍडमिशन, त्याचा खर्च, असंख्य त्याचे स्वप्न असतील. काय ह्या शेंगा विकल्या, कुठलं तरी एखादं स्वप्न त्याच्यामधून, त्या असंख्य स्वप्नातून कुठलं तरी एखादं स्वप्न त्याला साकार करता यावं यासाठी तो बाजारात आपल्या शेंगा विकायला गेला.
परंतु दुर्दैव बघा, बाजारात शेडखाली त्याला व्यवस्थितपणे सुरक्षित माल असावा अशी जागा भेटली नाही. बरेचदा घडतंय, बरेचदा बरेच व्हिडिओ फोटो पाहिले तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीतले की सोयाबीन वल्ल होत आहे, तूर वल्ली होत आहे, असे शेतमाल बरेचसे व्हिडिओ फोटो तुम्ही पाहिलेले आहेत. हे काही नवीन नाही, हे दुर्दैव आहे. हे दुर्दैव असं आहे का इथं दर्शविते की व्यवस्था ही किती कमजोर आहे, का शेतकऱ्याला साधा माल विकण्याची व्यवस्था सुद्धा इथं होऊ शकत नाही. कारण बरेचदा होते काय माहित आहे का, प्रत्येक बाजार समितीतनी शेड बांधलेले आहे शेतकऱ्याला माल हर्रास करण्यासाठी, पण बाजार समितीतले शेड व्यापारी कब्जा करून बसलेले असतात. त्याच्यामुळे शेतकरी जो गावातून माल बाजारात आणतो, खेड्यातून माल विकायला बाजारात आणतो, त्याला वरत शेडमध्ये त्या ओट्यावर जागा नसते, तो नाईलाजाने त्याचा माल हर्रासासाठी बाहेर रस्त्यावर मांडते. जर निसर्ग त्याच्यावर कोपला, जर पाऊस आला तर ही परिस्थिती निर्माण होते. त्याचा माल घरी, याला असं म्हणता येईल की हातात आलेला घास तोंडोसीन आलेला घास नाही, मग घास नाही, तोंडात गेलेला घास हा तोंडातून पडण्यासारखी परिस्थिती शेतकऱ्याची झाली.